नमस्कार, जनविद्रोह न्यूज आवाज जनतेचा यामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहोत. आज आलोय आपण माळीनगर येथील सहा नंबर वार्डमधील साळुंके वस्तीवरती. या वस्तीवरती आत्ताच जस्ट इथं मुरम रस्त्यात रस्त्याचं काम झालेलं आहे. एक महिना पण पूर्ण झालेला आहे आणि महिन्यापूर्वी काम केलेलं असताना पूर्णपणे कामाचं म्हणजे पूर्ण उद्ध्वस्त होऊन गेलेला आहे रस्ता. रस्ता बी आपण व्हिडिओमध्ये बघू शकतोय. ज्यांच्या दारामध्ये रस्ता झालेला आहे त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. साळुंके साहेब आपल्या बरोबर आहे. तर रस्ता जो आता बनवला तो बनवत असताना ठेकेदार इथं होते का, अभियंता इथं होते का, आणि त्यांना तुम्ही काय प्रश्न विचारले आणि हा रस्ता कशा पद्धतीने बांधला गेलाय, एक दोन मिनिटं सांगा. तुमचं पूर्ण नाव आणि कशा पद्धतीने रस्ता बांधला हे सांगा.
माझं नाव रेवनाथ भाऊ सोळंके. अं, आमचा सहा नंबर वार्डात आमचे चार रस्ते झाले. चार रस्त्यात अं, स- सद सदस्य होते, ठेकेदार होते, पण मुरुमकरण काय झालं नाही आणि एक महिने अं, तर असा हा रोडची परिस्थिती झालेली आहे.
अतिशय म्हणजे बिकट बिकट अशी परिस्थिती झालेली आहे. तर अं, रस्ता बनवण्याच्या अगोदर खाली जे आता काळ्या मातीवर रस्ता बनवलाय तर ते क- खोली खोदी करून म्हणजे खोदकाम करून त्याच्यावरती मुरुम टाकून खडी टाकून रस्ता बनवलाय का डायरेक्ट याच्यावरती कॉन्क्रिटीकरण केले?
डायरेक्ट कॉन्क्रीटीकरण केलेलं आहे.
म्हणजे खोदून मुरुम टाकून वगैरे असा काय रस्ता बनवलेला?
खो खोदून तसं काही केलेलं नाही.
रस्ता बनवलेला नाही. म्हणजे आपल्याला एक लक्षात येते की असाच रस्ता डायरेक्ट बनवलेला आहे.
रस्ता बनवलेला.
जसं मग आपण बोललो की एक आपण आता इथून आलो होतो पाच नंबर वार्डामध्ये आणि तिथं कशा पद्धतीनं तो रोड बनवला आणि त्यानंतर सहा नंबर वार्डामध्ये ही अशी अवस्था आहे. तर आपल्याला जे लक्षात येते की सहा नंबर वार्डात असेल, पाच नंबर वार्डात असेल, एक नंबर, दोन नंबर सर्व वार्डामध्ये ठेकेदारांनी फक्त मलाई खायचं काम केलेलं आहे आणि जे पोशिंदे आहेत त्यांना ते पाठीशी घालत आहेत आणि शासकीय अधिकारी ते बी त्यांना पाठीशी, ठेकेदाराला पाठीशी घालत आहेत. तर या संदर्भात आपल्याला चर्चा करण्यासाठी आज विद्यमान सरपंच आहेत अ, ज्या एकतपुरे मॅडम आहेत. तर एकतपुरे मॅडमचे मालक एक जनतेचा आवाज म्हणून आणि स्वतः येथील एक नागरिक म्हणून, प्रतिष्ठित नागरिक म्हणून, जबाबदार नागरिक म्हणून आपल्यासमोर त्यांची एक मनोगत व्यक्त करतील की या क- कामाबद्दल आणि ग्रामपंचायतमध्ये चाललेलं दीड वर्षापासून जे काम आहे, जो भ्रष्टाचार आहे, ज्या पद्धतीनं भ्रष्टाचार चालू आहे, कुठल्याही सदस्याला कुठल्याही एक स- म्हणजे स्वतः ग्रामसेवकाला म्हणजे विचारात न घेता हे सर्व काम होतात. तर अशा जबाबदारपणे एक जबाबदार नागरिक म्हणून आपले अनिल एकतपुरे साहेब इथं उपस्थित आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन करतील इथं.
नमस्ते. सदरचा रस्ता हा जनसुविधा योजनेतून घेतलेला आहे. जनसुविधा योजनेतून रस्ता घेताना ज्यावेळेस हे काम चालू करायचं होतं त्यावेळेस मी स्वतः शासकीय अधिकारी पंचायत समिती सरडे साहेब आणि रणवरे साहेब यांना जे काही सांगितलं होतं की सदर रस्त्याला मुरमीकरण करा, काळ्या माती मातीवर रस्ता करू नका. दुसरी गोष्ट, दहा लाखात जर तुमचे चार रस्ते बसवत आहेत त्याच्याऐवजी दोनच रस्ते बसवा, पण क्वालिटी काम करा. पण हेही त्यांनी आ- म्हणले नाहीत की ते म्हणले काही लोकांच्या म्हणणं असतो किंवा ठेकेदारांना सांगितल्या म्हणणे असतो मी हे रस्ते पाच केलेले आहेत. त्यामुळे हे पूर्णपणे चुकीचे आणि खराब रस्ते झालेले आहेत. आता ह्यातला एक रस्ता तुम्हाला व्हिडिओ माध्यमातून दिसतोच आहे, पुढचेही रस्ते दिसतील.
तर ह्या रस्त्याला मी स्वतः पंचायत समितीत काम झाल्या झाल्या स्वतःचा अर्ज मी अनिल बाबुराव एकतपुरे आणि शिवाजी लोंढे, अनिल शिवाजी लोंढे आमच्या दोघांच्या नावानं दिलेला आहे. आणि हा रस्ता जर जनतेच्या सोयीसाठी जर दहा ते पंधरा वर्ष टिकत असेल तर त्याचं प्रमाणपत्र मी पंचायत समितीकडून मागवलेलं आहे, एवढंच मी सांगू इच्छितो.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की ग्रामपंचायतमध्ये कार्यरत असताना जे आपले महिला सरपंच आहेत, त्या महिला सरपंचाला कुठल्याही पद्धतीनं एक विश्वासात न घेता या ग्रामपंचायतमध्ये जो कारभार चालला याबद्दल आपल्याला काय मत आहे?
आतापर्यंत कसं आहे, महिला सदस्य जे आहेत माझ्या मंडळी, ह्यांना एकतर महिला म्हणून प- पूर्ण गोष्टीतून बाजूला केलं जाते, स्वतःच निर्णय घेतले जातात का तर आम्ही गावासाठी करतोय किंवा आम्ही लोकांना फोकसमध्ये यावं ह्याच्यासाठी करतोय, ह्या सर्व गोष्टी चालू आहेत. तरी मला वाटतं एक महिला सदस्य किंवा सरपंच मॅडम किंवा ग्रामसेवक ह्यांना जे काय शासनाने अधिकार दिलेले आहेत ते जर अधिकार वापरायचे म्हणले तर त्यांच्यावर दडपण आणलं जातंय, अरेरावीची भाषा केली जाते.
त्याच्यामध्ये महिला सरपंचांना सुद्धा अरेरावाची भाषा केली जाते, दाबदडप आणली जाते, इथल्या प्रस्थापित गुंडांचा वरधास्त इथं राहिला जातोय आणि दमदाटी करून आपल्याकडून काम वधवून घेतलं जातंय, असं आपलं प्रतिक्रिया आहे.
हो. हो.
तर आज आपण बघतोय की सहा नंबर वार्डामध्ये अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. तर सहा नंबर वार्डाचे जे आपले स इथं साठे म्हणून आहेत आपले स- ते बी इथं चांगल्या पद्धतीनं काम करतात, त्यांची बी एक मिनिटामध्ये आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार. अ, हा रस्ता एक महिना जसं की सरपंच साहेबांनी सांगितलं की सरडे भाऊसाहेबांना त्यांनी पत्र दिलेलं आहे आणि अ, महत्वाचं म्हणजे की त्यांनी काम ज्यावेळेस ते कामावरती आले होते, तुम्हाला अ, सांग सांगू इच्छितो की ज्यावेळेस ते अ, कामाचं अ, काम चालू होतं, रस्त्याची कामं चालू होती, त्यावेळेस अ, सरपंच मॅडम आपले एकतपुरे अ, अ, होते, परत डेप्युटी आले होते स्वतः. त्या ठिकाणी जे स्थानिक इथले मेंबर आहेत, मी नाव घेतो त्यांचं, अ, विराज निंबाळकर म्हणून आहेत, तर अ, ते सुद्धा होते. स परत आपले सरडे भाऊसाहेबांना त्यांनी फोन केला होता. माने साहेब, माने जे मेंबर ठेकेदार आहेत, अ, विकास माने म्हणून, ते विकास माने कधीही कुठल्या कामावरती येत नाहीत. काम चालू असताना ते रविवारचे काम चालू करतात. महत्वाचं म्हणजे ज्यावेळेस काम शासकीय सुट्टी असते त्या दिवशी महत्वाचं ते काम चालू करतात. कोणतंही काम चालू असताना ते कधीही कुठल्याही कामावरती येत नाहीत. त्यांना फोन फोन केलं तर कोणत्याही पद्धतीने ते रिस्पॉन्स देत नाहीत, कोणत्याही पद्धतीची व्यवस्थित माहिती देत नाहीत. आणि त्याच पद्धतीनं ज्यावेळेस ते काम चालू होतं, सुरुवातीचा रस्ता चालू झाला होता, त्यावेळेस आमचं आमची प्रमुख मागणी होती की जो रस्ता तुम्ही बनवताय तो रस्ता हा काळ्या माती मातीवरती तुम्ही बनवताय, तर हा रस्ता अ, भविष्य काळामध्ये व्यवस्थित राहणार नाही, त्याची क्वालिटी राहणार नाही. तरी सुद्धा आमच्या आम्ही एवढी त्यांना विनंती करत होतो की तुम्ही हा रस्ता व्यवस्थित करा. जसं की एकतपुरे साहेबांनी सांगितलं की तुम्ही चार रस्ते पाच रस्ते करताय, त्यामधले तुम्ही दोनच करा पण चांगले करा. त्यांनी कोणत्याही प्रकारचं आम्हाला विश्वासात घेतलं नाही किंवा आमचं ऐकून घेण्याचं काम किंवा आम्हाला दूज करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
त्याचबरोबर बघा, आज आपल्या इथं माजी सरपंच अं, माजी सरपंच आहेत, सरपंच आहेत, ती बोलतायत अजून एकदा.
मी पण सांगतो एक अजून अजून एक गोष्ट मी सांगतो, सदर रस्त्याचं काम करायच्या आधी इथं माळीनगर जलजीवनचा जो टँक चालू आहे त्याचा मुरुम टाकण्याविषयी दोन तीन वेळा सदर कॉन्ट्रॅक्टर आणि सदर वॉर्डचे मेंबर यांनी सरपंच साहेबांना गळ घातली होती, पण त्यालाही मी विरोध केला, कारण काम तुमचं आहे.
नगरचे जे सुज्ञ नागरिक आहेत, नागरिक म्हणून अं, अनिल एकतपुरे साहेब उपस्थित होते इथं. तर त्यांना अजून एक प्रश्न असा विचारायचा आहे मला की पाच नंबर वार्डामध्ये जो रस्ता बनलेला आहे, जसं कारखाना गेटपासून त्याचं डेस्टिने डेस्टिनेशन होतं झिरो टू एक किंवा चौकीपासून इकडे बनवायचा होता, तर जसं इन्स्टिमेट बनलं होतं, त्याचं जे काही अं, निविदा बनला होता त्या पद्धतीनं काम झालेलं नाही. तर ते काम आता सध्या पूर्ण झालेलं आहे, काम इन्स्ट्रुमेंट पद्धतीनं झालेलं नाही. तर आता परवानगी त्याची आता बदलून ती परवानगी घ्यायला लागलेली आहे. तर या संदर्भात आपलं काय मत आहे?
सदर रस्ता ज्यावेळेस आम्ही पानांचे रस्ते बघायला गेलतो, सरडे साहेब, मी आणि कॉन्ट्रॅक्टर, त्यावेळेस त्या रस्त्याचा विषय निघाला होता गडबच. सदर काम सरडे साहेब आणि माने साहेब जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते म्हणले की इथून म्हणजे ते माऊल्यांना थोरात यांच्या वस्तीपासून चालू करायचंय. पण त्यावेळेसच मी त्यांना सांगितलं होतं की साहेब, हे जी परवानगी कारखान्याच्या कमानीपासून आहे, हा रस्ता जर कारखान्या कमानीपासून जर केला तर जावीर वस्तीला जे अतिक्रमण झालेलं आहे, सहा ते सात फुटच रस्ता राहिलेला आहे, तर तिथलं अतिक्रमण निघल. त्यावेळेस माने साहेब मला म्हणले की ते अतिक्रमण काढण्यासाठी आम्ही कोणाचं वाईट होणार नाही. दुसरी गोष्ट, सरडे साहेब सुद्धा त्यावेळेस मला म्हणले की ह्या कामाचं जे काय पुढे अडचणी येतील त्या निस्तरायला आमची आम्ही समर्थ आहे. मी तो विषय सोडून दिला. ज्यावेळेस त्याचे दोन म्हणजे कार्पेट झालं रस्त्याचं, म्हणजे पहिल्या जे चारशे मीटरचं केलं त्यावेळेस त्याला डांबर कमी होतं. ते रस्ता मी स्वतः सरडे साहेबांना, रणवरे साहेबांना सांगितला. रणवरे साहेब, सरडे साहेब दुपारचे आलते, आमच्या मॅडम होत्या, दोन तीन सदस्य होते, डेप्युटी होते, तुम्ही पण होता. त्यावेळेस पण आपण तो रस्ता बघितला, उकरून दाखवला. त्यावेळेस सरडे साहेबांनी, रणवरे साहेबांनी सांगितलं की आम्ही ही मागची जी काय पूर्तता आहे ती पूर्तता पूर्ण करून घेतो. त्याच्यानंतर जे गिरमेंची वस्ती आहे तिथं साईड पट्टी नाही, तर तिथली साडेतीन साईड फूट साईड पट्टी एका बाजूची भरून घेतो आम्ही, तेही त्यांनी भरलेली नाही. त्याच्यानंतर पुढचं चारशे मीटरचं काम ज्यावेळेस डांबरे टाकायचं होतं कार्पेटला, त्यावेळेस मी स्वतः उभा होतो. त्यावेळेस चांगल्या प्रतीचं त्या चारशे मीटरला डांबर मी स्वतः टाकून घेतलेला आहे. पाठीमागचं डांबर कमी पडलं होतं, साहेबांना म्हणलं डांबर टाकायचं काय झालं, तर साहेब म्हणले ज्यावेळेस आपण त्याचं कार्पेट करणार आहे म्हणजे मशीननं, त्यावेळेस आपण ते करून घेऊ. पण ज्या दिवशी त्यांनी मशीन लावलं त्या दिवशी आम्हाला निरोपच नाही.
बरोबर दिलं.
हा,
निरोप दिला नाही.
निरोप दिलेला नाही.
मग आता ते रस्ता जो आहे तो आणली गेली पद्धतीने झालेला आहे.
आणि दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर सदस्याकडनं आणि ह्यांच्याकडनं मला पंचायत समितीच्या ऑफिसमध्ये तिथं भेटल्यानंतर मला रणोरे साहेबांच्या कॅबिनमध्ये नेलं. तिथं मला म्हणले की तुम्हाला ते चेनलिंग बदलून द्यायला लागेल, चेनेज जे काय रस्त्याचं आहे. मी रणोरे साहेब, सरडे साहेब यांच्या समोर सांगितलं की ते चेनेज मी आता बदलून देऊ शकत नाही, का तर त्याच्यावर माळीनगर जनतेचे बरेचसे अर्ज पडलेले आहेत आणि ते मी सुद्धा सांगतो की ती रस्ता चुकीचा झालेला आहे. त्यामुळं चेनिंग बदलून दिलं नाही म्हणून माझी आणि तिथं एका सदस्याची हमरातून ब्रिजी भांडणं झाली.
म्हणजे हर एक गोष्टीमध्ये दादागिरी करत आहेत.
हा, प्रत्येक गोष्टीला आम्हाला अडचण आहे. माझी पत्नी सदस्य असल्यामुळं मला म्हणलं जातं की तुझा इथं संबंध नाही, तू येऊ नको, पण प्रत्येक ठिकाणीच महिला जाऊ शकत नाहीत. त्यामुळं मला गावासाठी जाणं भाग आहे. कारण काही लोकांनी किंवा जनतेनं माझ्याकडे बघूनही माझ्या पत्नीला मतं देऊन सरपंच केलेला आहे, किंवा माझ्या पत्नीने माझ्याकडनं जी कामं होत नाही ती माझ्याकडनं करणं मला अपेक्षित आहे.
बरोबर आहे,
गावासाठी पत्नी जिथं पोचू शकत नाही तिथं मी शंभर टक्के जाणार, कुणीही आडवं लावू द्या.
बरोबर आहे, म्हणणं आपलं बरोबर आहे. कारण रात्रीचा जर फोन आला तर एक महिला सरपंच म्हणून ते तिथं पोचू शकत नाही, तर सरपंचाचे प्रतिनिधित्व म्हणून तुम्ही तिथं पोहोचू शकतात.
आणि प्रत्येक कामावर जाताना मी पण एकटा जात नाही, ग्रामपंचायतीचा कर्मचारी किंवा एखादा सदस्य किंवा भाऊसाहेब ह्यांना प्रत्येक गोष्टीची इंटिमेशन देऊनच मी तिथं जातो, किंवा ग्रामपंचायतीचा कर्मचारी तर बरोबर घेऊन जातो मी, की उद्या ह्यांनी कोणी ऑब्जेक्शन घेऊन की महिला सरपंचाचे पती तिथं आलते आणि ते असे म्हणले आणि तसे म्हणले.
काल कुलकर्णी भाऊसाहेब इथं आले होते, त्यांना बऱ्याचशा लोकांनी निवेदन दिलेले आहेत आणि बऱ्याचशा लोकांनी सांगितलं की हा जर चॅनल जर बदलून घेतलं तर याच्यावरती आंदोलन होईल. तर असं समजण्यात आलं की हे चॅनल बदलण्यासाठी मुंबई या ठिकाणी त्यांनी अर्ज केलेला आहे, तर याच्यावरती आपली काय प्रतिक्रिया आहे?
अर्ज त्यांनी कशा पद्धतीनं केलाय काय काही माहीत नाही आपल्याला, आपण कुठलाही पत्रव्यवहार त्यांच्याशी केलेला नाही. आणि तुम्हाला मी मगाशीच सांगितले की ह्या गोष्टीसाठी सदस्याची, कॉन्ट्रॅक्टरची, रणोरे साहेब आणि सरडे साहेब यांच्या कॅबिनमध्ये माळशिरस पंचायत समितीच्या ऑफिसमध्ये माझी पूर्ण अर्धा तास तकतक झालेली आहे. तुला बघून घेतो, तुझं असं करतो, ह्या गोष्टीपर्यंत आमची बोलणं गेलेलं आहे. हा, म्हणजे पूर्णपणे माझ्यावर त्या दिवशी दडपशाही आणलेली. पण मी कुठल्याही गोष्टीत त्यांना भीक घालणार नाही किंवा कुठल्याही गोष्टीत त्यांना मी कमी होणार नाही. जनतेसाठी जे योग्य आहे, भले मला राजीनामा द्यायची पाळी येऊ द्या, पण मी ती करायला तयार आहे.
आपल्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपले लक्ष्मण डोईफोडे मेंबर आहेत, ते आपल्याला प्रतिक्रिया देतील.
आता जे आम्ही पाच नंबर वार्डात आलोय, सहा नंबर वार्डात आलोय, तिथं एक अ, पाच रस्त्याच्या ठिकाणी गेलो आम्ही, ते कुठल्याही रस्त्याला मुरुम भरला नाही आणि रस्ते पूर्ण खचलेत. तर साहेब पटेला तर कसलाही मुरुम नाही, तर ह्याचं बिल अजिबात देऊ नये ह्या कॉन्ट्रॅक्टरचं.
आणि याचं बिल मिळू नये यासाठी पण आपल्या सर्वांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत.
आणि दुसरी गोष्ट, ह्या सहा नंबर वार्ड साळुंके वस्तीच्या रस्त्याचं ज्यावेळेस काम पूर्ण झालं त्या दिवशीच मी सरडे साहेबांना आणि रणवरे साहेबांना, मॅडम देखता मॅडमने मी स्वतः सांगितलेलं आहे, तुम्ही एम बी परस्पर करू नका, आम्हाला रस्त्याच्या लांबी रुंदी मोजायची आहेत, कारण काही जागी रस्ते करताना लोकांच्या दारापर्यंत केलेले आहेत, वरती तुम्हाला दिसतील रस्ते ते, तर ते रस्ते होऊ शकत नाहीत. जे तुम्ही अंगणात कॉन्क्रीट केलंय, हे केलंय, ते रस्ते होऊ शकत नाहीत. फक्त रस्त्याची लांबी रुंदी घेताना आम्हाला बोलावं, पण अद्यापर्यंत त्यांनी कुठलीही आम्हाला सूचना केलेली नाही. पण माझ्या म्हणण्यानुसार त्यांनी एम बी पूर्ण केलेली आहे.
नक्कीच, जसं की सरपंच साहेब बोलले, सरपंच साहेबांचे पती मेंबर बोलले, डोईफोडे मेंबर, तसंच मी रस्त्याची आपल्याला पाहणी करतो. बघताय तुम्ही ही रस्त्याची अवस्था. एक मिनिट तुम्ही इकडे बघा, ही रस्त्याची अवस्था आहे पूर्णपणे पूर्णपणे कोणत्याच प्रकारचं, खाली बघा पूर्ण खचलेलं आहे, पूर्णपणे ढासळलेला रस्ता आहे. एकाच ठिकाणी नाही तर ह्याही ठिकाणी बघा पूर्णपणे पूर्ण मुरुम तर नाही साईडला, ही साईड पट्टी भरली नाही, कुठल्याही प्रकारची साईड पट्टी भरली नाही.
पुढे पुढे दाखव,
प्रत्येक ठिकाणी, एकाच ठिकाणी नाही तर प्रत्येक ठिकाणी तीच अवस्था आहे. पूर्णपणे
मध्ये दाखव,
पूर्णपणे दगड म्हणजे साईडचं सगळं.
साईडचं जाऊ द्या, मध्ये साईडचं जाऊ द्या, मध्ये दाखव.
आणि तुम्ही बघताय मधी सुद्धा पूर्णपणे रस्ता पूर्ण खचलेला आहे, दबलेला आहे, फुटलेला आहे. आणि फक्त तुम्ही म्हणसाल की ह्याच्यावरून दुसरं कोणतं वाहन गेले तर वाहन फक्त ट्रॅक्टर गेलेला आहे. ट्रॅक्टर म्हणजे एक डम्पिंग, टायली सुद्धा नाही, एक डम्पिंग जो मुरुम त्यांनी त्यांच्या घरासाठी जे कांदा निर्यात करतायत घरामध्ये, त्या शेडमध्ये मुरुम टाकण्यासाठी जो मुरुम आणला होता तो डम्पिंग मध्ये आणला होता, ट्रॅक्टरच्या डम्पिंग मध्ये. तर ते फक्त तो एक डम्पिंग आणल्यानंतरची अवस्था ह्या रस्त्याची आहे.
धन्यवाद. तर आज आपण सर्वांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात आणि सर्वांना आपण अ, ऐकलंय की गावामध्ये कशा प्रकारे जनतेचा आक्रोश आहे. तर याचा आवाज आमच्या चॅनलच्या माध्यमातून वारंवार आपण उठवला जाईल. आणि ग्रामपंचायतमध्ये सरपंच साहेबांच्या जे आहेत तर सरपंच साहेबांना आपण सर्व सर्व हो, सरपंच साहेब
सरपंच.
तर जे सरपंच साहेबांना जी काय अडचणी येतात त्या अडचणीला सर्व गा ग्रामस्थ त्यांच्या पाठीशी हमेशा खंबीरपणे उभा राहतील असे मेंबर आहेत, डोईफोडे मेंबर आहेत, साठे आहेत आणि माजी सरपंच अभिमान जगताप यांनी सर्वांनी सरपंचांना पाठिंबा दिला आहे आणि पाठिंबा देऊन खंबीरपणे आज त्यांच्या पाठीमागे सर्व ग्रामपंचायतचे सदस्य वगैरे सरपंचाच्या पाठीमागे उभा राहिलेले आहेत. तर या सर्वांच्या बाबतीमध्ये चांगला जनतेपर्यंत आवाज पोहोचवला जाईल आणि दीड वर्षाचं जे त्यांचं काम आहे ते काम जनतेच्या समोर आणून दिलं जाईल, अशा पद्धतीनं आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांना सांगू इच्छितो. जय हिंद, जय भारत.